नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये ओबीसी बांधवांचं गेली तीस ऑगस्ट पासून आंदोलन सुरू होतं.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
साखळी उपोषण सुरू सुरू होतं, पण मात्र जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या नंतर जे काही मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आश्वासन आठपैकी सहा पूर्ण केले, तसेच जे आहे चौदा मागण्या जे आहे ओबीसी बांधवांच्या होत्या, आज त्या चौदा मागण्यापैकी बारा मागण्या जे आहे ते मान्य केले आणि संविधान चौकामध्ये सरकारच्या वतीने जे आहे कॅबिनेट मंत्री अतुल साळवे सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ओबीसी बांधव एका ठिकाणी आलेले आहेत. आता नेमकं मागण्या काय होत्या ते मी तुम्हाला पूर्ण वाचून दाखवतो. बोर्ड ओबीसी ना हक्कासाठी साखळी उपोषण आहे. पहिली मागणी आहे मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रम शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. गुणवत्ता मुला मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी देण्यात येणारी शिष्यवृत्ती पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची संख्या वाढवून दोनशे विद्यार्थी करण्यात यावी. महाज्योती या संस्थेकरता एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी. शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसच्या नुसार ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या नियमानुसार समाजातील संस्थांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी प्राधान्य देणे, अशा एकूण चौदा मागण्या होत्या. शेवटची मागणी वाचून दाखवतो कारण वेळ जाईल सगळं मागण्या वाचल्या तर. ओबीसी विजा भज व विमा प्र समुदायातील पी एच डी संशोधक विद्यार्थ्यातील तीन वर्षापासून प्रलंबित असणारी फेलोशिप त्वरित देण्यात यावी, अशा एकूण चौदा मागण्या आज जे आहे या देण्यात आलं होतं, पण त्या चौदाही मागण्या मान्य झालेल्या आहे. तर नक्की चांगली गोष्ट आहे. चौदा मान्य नाही झाल्या, बारा बारा फक्त बारा, पण बारा मागण्या मान्य झाल्या आहे. पण बारा मागण्याचा जिहार इथे कुठेही आले निघालेला नाही, तो आता पुढे निघतील. फक्त ही एक आश्वासन देण्यात आलेलं आहे मंत्री महोदयाच्या माध्यमातून, पण खरंच ह्या मागण्या बाराच्या बारा किंवा चौदाच्या चौदा मान्य होतील काय? आता एक महिन्याची वेळ सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. काही आपल्या सोबत जे आहे बांधव आहे, ओबीसी बांधव आहे, <clears throat> त्यांच्यासोबत आहे अतुल साळवे साहेब या ठिकाणी आले. चौदा मागण्यापैकी बारा मागण्या मान्य झाल्या असं त्यांनी सांगितलं, पण जी आर निघालेला नाही, काय भरोसा आहे?
हे बघा, जेव्हा वरील आदेशानुसार जी आर काढलेला आहे तर जेव्हा जी आरची प्रत पाठवलेली आहे आणि ज्या बारा मागण्या आमच्या पूर्ण झाल्या आहेत, म्हणण्यानुसार या ठिकाणी आमचे वरिष्ठ लोक होते यांनी म्हटलेलं आहे की बारा मागण्या आमच्या पूर्ण ठेवलेल्या आहेत तुमच्या समोर, यानंतर आणखी काही मागण्या वाढू शकतात, यावर तुम्ही त्याची पूर्तता करावी असं म्हणण्यात आलं.
जी आर दिला का इथं तुमच्या समोर? जसं जरांगे पाटलांना जी आर दिल्याशिवाय आम्ही उठणार नाही असं म्हटलं होतं, तसं या ठिकाणी जी आर ची कॉपी दिली काय?
जी आर जी आरची कॉपी आमच्या वरिष्ठ लोकांना ते देणार आहेत असं त्यांनी कबूल केलेलं आहे.
जी आर काढला नाही,
जी आर आलेला आहे म्हणाले ते, पण अजूनपर्यंत जी आर आपल्या हातात घेतले नाही यांनी, इथे ते दे-, दे-, देणार आहेत. आता साहेब बोलणार आहेत त्यावरती काय झालं म्हणून.
अच्छा, म्हणजे नक्कीच बोलणार आहे, करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या. पण जी आर ची कॉपी आम्ही आम्ही आता या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तो लाईव्ह दाखवणारच आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा कुठून आले वा काका,
नागपूर.
काय नाव, काय
धनराज मुळे.
काय मागणी होती?
मागणी एक आहे. आता मान्यवरांनी आमच्या मागण्या तर मागितल्या, परंतु एक गोष्ट मला कळली की जेव्हा मराठा समाजात आधी कुणबी आणि मराठा का हा नाट रोटी बेटी व्यवहार करत होते, नव्हते नव्हते
होते नव्हते? अच्छा, म्हणजे एक मिनिट काका, हे लोक सगळे येत आहेत. म्हणजे मराठा कुणबी हे रोटीबेटीचा व्यवहार नव्हते करत?
नव्हते, सोयर सितूक नव्हतं
अच्छा, सोयरसुतीक नव्हतं.
नव्हतं. आता आता कुणबी, आता ते कसं, कारण एक गोष्ट आहे, प्रथा जी होती त्यांची ते वेगळीच होती का, आणि कुणब्याची प्रथा वेगळी.
आता होते ना पण?
कुणबी पाटील, मराठे पाटील नाही,
कुणबी पाटील, कुणबी पाटील
कुणबी पाटील का. तर आता जेव्हा त्यांना त्याची जरूरत वाटली तेव्हा ते आम्ही कुणबी आहो म्हणतात. आणि हैदराबादच्या गॅजेटच्या ज्या गोष्टी झाल्या.
वेळेनुसार गरज पडतेच, जसं जसं दिवस बदलत जाते तसं तसं आरक्षणाची सुद्धा गरज पडतेच. नक्कीच आपण मी तुम्हाला दाखवतो आहे. ओबीसी बांधव या ठिकाणी सगळे आले आहे, हे बघू शकता. मीडिया समोर जे आहे सगळं वार्तालाप करताना आपल्याला नेते या ठिकाणी दिसत आहे, बघू शकता. आणि आता कुठेतरी आंदोलन हे संपल्यासारखं दिसते. म्हणजे आज जे आहे हे संविधान चौकामध्ये जे ओबीसीचं आंदोलन सुरू होतं, साखळी उपोषण, ते आता संपलं. दयाशंकर तिवारीजी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले होते, दयाशंकर तिवारीजी सुद्धा आहेत, बघू शकता. आणि ओबीसी बांधवांचं जे आंदोलन आहे आज हे संपलेलं आहे. कुठेतरी मागण्या बारा मागण्या त्यांच्या मान्य झाल्याचं जे आहे कॅबिनेट मंत्री अतुल साळवे यांनी या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात येऊन, म्हणजे सरकारचे प्रतिनिधी प्रत्यक्षात येऊन या ठिकाणी येऊन जे आहे ते आहे, आपण बघू शकता. या ठिकाणी सगळे ओबीसी बांधव आहे, युवक सुद्धा आहे. कुठून आले? इकडे या. इकडे या. काय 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 कुठून आले?
मी नागपूरवरूनच आहे.
बरं बरं बरं.
ज्या ओबीसीच्या मागण्या आहे, ज्या ओबीसीच्या चौदाही मागण्या आहे, त्या मागण्या अ, पूर्ण करायला पाहिजे. आणि जे त- बा बारा केल्या यामध्ये आम्ही सॅटिस्फाय आहे.
बारा बारा केले म्हणते.
दोन मागण्या राहिलेल्या आहेत, त्या पण अ, राज्य सरकार मागण्या लवकरच पूर्ण करतील असे आम्हाला खाते आहे.
बरं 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 बरं. इथं आता मंत्री आले, कॅबिनेट मंत्री, यांनी तर फक्त आश्वासनच दिलं ना, जी आर कुठं काढला?
नाही, जी आर का, का- काढेल ते, कारण की तेवढं त्याच्यावर हो- त्यांच्यावर होप आहे. आणि जी आर काढल्यानंतर मग समोरचा विषय.
जरांगे पाटील बी जी आर घेतल्याशिवाय उठले नाही.
हा, आता व- वर- वरिष्ठ जे ओबीसी महासंघाचे जे नेते आहे, हा त्यांचा तावडे साहेब, तर अ, ते आता समोरची काय रूपरेखा आहे ते पाहते.
तुम्ही कसे काय बिना जी आर न उठत आहे? कोण आहे? बरं, समोरची रिकवर पाहतील. हे ओबीसी बांधव आहे. मग कुठून आले? कुठून आले?
आम्ही काटोल मतदारसंघातून.
काटोल मतदारसंघातून. काय मागण्या होत्या ओबीसीच्या?
ओबीसीच्या अनेक स्तराच्या जवळपास चौदा मागण्या होत्या.
बरं बरं बरं. किती मान्य झाल्या?
आमच्या आमच्या ओबीसी
हे बघू शकता मंत्री, एक मिनिट, मंत्री साहेब आले या ठिकाणी, अतुल साळवे साहेब. आणि अतुल साळवे साहेब सुद्धा चालले सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता. अं, मराठ्यांच्या ज्या मागण्या आहे त्या बारा मागण्या या ठिकाणी त्यांनी ते मान्य केल्याचं ओबीसी बांधवांना सांगितलेलं आहे. पण मात्र कुठल्याही प्रकारचा जी आर वगैरे अजून आलेला नाही. ते जी आर काढतील आणि दाखवतील. नक्कीच, काही आणखी या ठिकाणी ओबीसी बांधव आहे. थोडा मंत्री मंत्री महोदय जात असताना ते दाखवायचं होतं म्हणून तुम्हाला ते दाखवलं आम्ही. काय काय सांगाल?
खरं तर जे आता मराठा आंदोलन जरांगेंनी घेतलं होतं त्यांच्या
पण जेव्हा जेव्हा जरांगे आंदोलन करते तेव्हा तेव्हा तुम्ही पण आंदोलन करता.
नाही, हा त्यातला भाग नाही. आम्हाला आमचं रक्षण करणं, आम्हाला आमचा हक्क कोणी छिनला नाही पाहिजे, त्याकरता आमचं भीती नाही, भीती नाही.
भीती आहे तुम्हाला तुमचा हक्क छिनण्याची?
आम्ही जास्त संख्येने असून जे आमचं ओबीसीचा जे आहे आरक्षण आहे, आम्हाला कुठलाही धक्का न लागता त्यांनी द्यावा.
पण आतापर्यंत तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्केच लागत आलेले आहे.
आमच्या त्यावर काय
बावन्न टक्के, मग सत्तावीस टक्के, मग आता एकोणीस टक्के.
जे आम्हाला मिळालं ते तरी साबूत राहावं, हे आमचं कर्तव्य आहे.
बावन्न वरून एकोणीस वर आलो आपण. आणखी घसरायची शक्यता आहे का?
आणि कसं असतं की शेवटी आम्ही महाराष्ट्रामध्ये साठ टक्केमध्ये आहोत.
हो,
आम्ही परत आम्ही जास्त प्रमाणात कसं मागावं त्याकरता आम्ही प्रयत्न.
आता भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात आहे, केंद्रात आहे, पण अजूनपर्यंत जनगणना नाही आहे, जातीनी आहे, अजून त्याचा सर्वे करू नाही राहिली आहे सरकार.
नाही, हा शासनाचा
तुम्हाला वाटत नाही का जनगणना झाली पाहिजे, त्याच्यामध्ये ओबीसीची संख्या आमची वाढेल?
नक्कीच त्यावर नक्कीच त्यावरती तोडगा काढेल,
म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उतनी उनकी हिस्सेदारी.
नक्कीच त्यावरती तोडगा निघेल. इलेक्शन कमिशन त्यावर.
तुम्हाला काय वाटतं दादा?
हा, बरोबर आहे जे तुम्ही म्हटलं, जितकी जितकी संख्या भारी उतकी तुम्हारी हिस्सेदारी. आता जो जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचे सरकार राहील तोपर्यंत आमच्या ओबीसी जे बा- बांधव आहे यांच्या नाही का आरक्षणाला धक्का लागणार नाही याची ग्वाही नाही का आमचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे आम्हाला.
सरकार पण जातीनिहाय जनगणना नाही करू राहिली सरकार.
हा, ते आता समोर त्याची पण तरतूद करणार आहे.
तुमची सरकार भारतीय जनता पार्टीची आहे.
आज ज्या आमच्या चौदा मागण्या होत्या त्यातल्या आमच्या आज बारा मागण्या पूर्ण झालेल्या आहे आणि दोन ज्या आहेत त्या प्रकारच्या आहे की ज्या दोन मागण्या आमच्या जे बाकी आहेत त्या पण आमच्या नाही का या महिन्याच्या शेवटपर्यंत ते पूर्ण करण्याचं आणि आश्वासन दिलेलं आहे, त्याच्यावरती पण ते तोडगा काढणारच आहे.
नाही भाऊ म्हणून राहिले सरकार आमची आम्ही. अच्छा अच्छा. नाही, जातीनिहाय जनगणनेच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता ते त्यांच्यावरती ते आहे की त्यांनी ते, ते कसं कोणत्या प्रकारे घेतलं पाहिजे हे आता ते आता आमचे मुख्यमंत्री साहेबाला ठरवतील.
झाली नाही पाहिजे, झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
झाली पाहिजे, जनगणना झाली पाहिजे हे सगळ्यांनाच वाटते.
शेवटी जनगणना हे करणं शासकीय योजनेचं काम आहे, ते त्यांच्या सोयीनुसार करतील असं त्यांनी जे म्हटलेलं आहे त्याप्रमाणे ते करतील आणि ते त्यांना करावंच लागेल. जर जातीय जनगणना जर झाली नाही तर आरक्षणाचा विषय तोडगा निघणार नाही ना.
हा, महत्वाचं आहे.
स्पष्ट महत्वाचं हे आहे की तुम्हाला आरक्षण जर द्यायचं आहे कोण्या समाजाला, जातीला, व्यक्तीला त्यांनी जे म्हटलं आहे तर ते त्या जातीनिहाय जनगणना करणं हे अनिवार्य आहे आणि ते करावंच लागेल.
पण जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे. कुठल्या समाजाची किती संख्या आहे तर?
हे जर तुम्ही जोपर्यंत जात पडताल करणार नाही तोपर्यंत निर्णयाला ते सरकार पोहोचूच शकत नाही, हे ठाम मत आहे माझं.
नक्कीच नक्कीच ओबीसी बांधवांचं या ठिकाणी साखळी उपोषण सुरू होतं आणि या साखळी उपोषणाच्या दरम्यान काही जे ओबीसी यांची सुद्धा मागणी आहे की जातीनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, पण आता सरकार या जातीनिहाय जनगणनेवर काय निर्णय घेतात ते सरकारच्यावर अवलंबून आहे. तर नक्कीच आता मी तुम्हाला पूर्ण जे आहे उपोषण जे सोडल्या गेलेलं आहे, जय भीम जय भीम.
अहो, आम्ही सतरा दिवसापासून बसले आहोत.
नक्कीच आज सगळं हा म्हणजे हा परिसर उपोषण का म्हणजे आंदोलन करण्याचाच आहे.
आमच्याकडे.
नक्कीच आम्ही येणारच आपण हे उपोषण. ओबीसी बांधव तुम्ही कुठून आले?
नागपूर.
नागपूर. सरकार जातीनिहाय जनगणना नाही करू राहिली, तुमचं काय मत आहे?
जातीने गणना होईल ना, आता देईल, आधे आदेश देतील, आधे आधे आदेश देतील.
कधी? हा, आदेश देतील, भरोसा आहे?
हो हो, बरोबर आहे. जनगणना तर होईलच.
दोन हजार चौदा पासून आता एकोणतीस येत आहे.
हो
आमच्या चौदा मागण्या होत्या त्यातल्या आमच्या बारा पूर्ण झालेल्या आहेत.
नाही नाही, जातीनिहाय जनगणनावर विचार.
या त्या प्रकारे हे पण
हो
ओबीसीचं मत फार महत्वाचं आहे. जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो, झाली पाहिजे.
व्हायला पाहिजे.
नक्कीच सर, नाही सगळ्यांचंच मत आहे, ओबीसी बांधवांचं सगळ्यांचंच मत आहे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. तर नक्की सरकार आता त्यावर निर्णय घेतील आणि जातीनिहाय जनगणना घेतील त्यावर मग ज्या म्हणजे नक्कीच म्हणजे ज्याची संख्या जास्त असेल त्यांना त्याचा वाटा तेवढा मिळायला पाहिजे. तर नक्कीच आता पूर्ण जो हा व्हिडिओ जो आहे तुम्ही आंदोलनाचा पूर्ण व्हिडिओ ऐका. अतुल साळवेजी काय म्हणाले आहेत, आमदार परिणय फुके आणि जे आंदोलनाचे जे जे हे आहे नेते बबनराव तायवाडे हे काय म्हणाले या संपूर्ण व्हिडिओमधून तुम्ही ऐका.
साहेब आहेत, मी आहे आणि आमचे आम्ही सगळ्यांच्या विनंतीला आपण मान देऊन आपण हे उपोषण सोडावं अशी आपल्याला विनंती करतो. एक मिनिट, परिणय फुके साहेब बोलतील.
ते झालं ना, केलं ना त्यांनी. जय ओबीसी, विजय असो. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने मागील सहा दिवसापासून या संविधान चौकात साखळी उपोषण सुरू आहे. आणि जे मागे मुंबईमध्ये जे आंदोलन झालं आणि मराठा समाज कुठेतरी आक्रमक झाला होता आणि म्हणून कुठेतरी ओबीसी संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि कुठेतरी एक असंतोष मोठ्या प्रमाणात निर्माण होत होता की आपल्या आरक्षणामध्ये कोणी गदा तर नाही आणणार. पुढाकार घेऊन माननीय डॉक्टर बबनराव तायवाडे सरांनी आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाने हे आंदोलन इथे पुकारलं, सरकारचं लक्ष वेधलं आणि कुठेतरी महाराष्ट्राला हे दाखवून दिलं की ओबीसी ही जागृत आहे. जो ओबीसी उठ्या चालून त्यांच्या आरक्षणावर गदा आली तर ओबीसी आक्रमक होणार. आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा मी फार फार आभार मानतो की त्यांनी दोन्ही समाजांच्या मध्ये समन्वयकाची भूमिका घेऊन दोन्ही समाजाला न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. एकदा जोरदार सगळ्यांनी त्यांच्यासाठी विजय असो. आणि निश्चितच ज्या प्रकारे गोव्यामध्ये आपल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी सदैव तुमच्या पाठीशी उभं राहणार, तुमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, त्या सर्व मला असं वाटतं की त्यांनी त्यांचा शब्द ठेवला आणि आज माननीय अतुलजी साळवे साहेबांना इथे पाठवलं. एक फार मोठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या एक विजय आहे की सहा दिवसाच्या उपोषणात आपल्या बारा मागण्या पूर्ण झाल्या. चौदा आपल्या मागण्या होत्या, दोन याच्यात आहे. आणि आजच आम्ही इथे यायच्या आधी या सगळ्या संदर्भात स्वतः साळवे साहेब, अतुल साळवे साहेब चीफ सेक्रेटरीसोबत बोलले, फायनान्स सेक्रेटरीसोबत बोलले, ओबीसी विभागाचे सचिव ते सोबतच घेऊन आले आणि ते सगळं पुढच्या मंगळवारी या सगळ्या बैठकीचा कोणत्या तारखेला जी आर निघणार हे आपल्याला ते सांगून देतील. मला वाटतं पुढच्या महिन्याभरात हे बारा जे जे विषय आपले क्लिअर होतील आणि शेवटचे दोन जे विषय आहेत दोन जे विषय आहेत ते माननीय फडणवीस साहेबांसोबत आपण मंगळवारी चर्चा करून काही ना काही त्याच्यातही निश्चितच मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू. राज्य शासनाने यावेळेस फार एक चांगली सकारात्मक भूमिका घेतली. अतुल सावे साहेब ओबीसी मंत्री झाल्यापासून आपल्या अनेक जवळपास पंचवीस तीस जी आर त्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेलं आहे आणि आणखीनही हे सगळे हे बारा जी आर निघाल्यावर मला वाटतं सर्वात जास्त देशात जी आर ओबीसीसाठी जी आर काढलेला महाराष्ट्रात हा प्रथम राज्य राहणार आणि त्याचा सर्वात मोठं श्रेय माननीय फडणवीस साहेबांना, अतुल सावे साहेबांना आहे, पण तितकाच श्रेय डॉक्टर बबनराव तायवाडे सरांना सुद्धा आहे हे प्रामाणिकपणे सांग.
आणि काली हा सगळा काली या संदर्भात तायवाडे सर आणि सगळे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या पदाधिकारी उपोषण करता सगळ्यांसोबत चर्चा झाली. आजही सगळ्या तुमच्या आपल्या मागण्या पूर्ण झाल्या. मला असं वाटतं आता आपण आपण हा उपोषण आपण थांबवलं पाहिजे, उपोषण आता सोडलं पाहिजे. आणि स्वतः मंत्री महोदय आपलं उपोषण सोडायला आले, तर मला असं वाटतं तायवाडे साहेब आता आपल्या सगळ्या मागण्याही पूर्ण झाल्या आणि पुढे काही झालं तर आपण तयारच आहे, तर म्हणून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
हॅलो.
त्या त्या समितीचे अध्यक्ष आपले ओबीसी नेता आपल्या नागपूरचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे आणि ते कुणबीचे जवाई सुद्धा आहे, कशाला चिंता करताय?
दिनांक तीस तारखेपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं जे साखळी उपोषण संविधान चौकात सुरू होतं, या आजच्या या संविधान चौकामध्ये राज्याचे ओबीसी मंत्री अतुलजी सावे, त्यांच्यासोबत आलेले आमदार परिणय फुके, दुसरे ठाकूर साहेब आमदार, माजी खासदार महात्मे साहेब, सर्व राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी ज्यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू होतं ते राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तायवाडे सर. आता मंत्री महोदयांनी तुम्हाला सर्वांना अवगत केलं की आपले बारा ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. साहेब धन्यवाद, तुमचे आभार मानतो. मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा याच्यासाठी आभार मानणं गरजेचं आहे. ते सुद्धा नेहमी सांगत असतात आम्ही ओबीसीच्या बाजूने भक्कमपणे उभे आहोत, परंतु आमच्या ह्या मागण्या बाराच आहेत, अजूनही मागण्या पुन्हा येऊ शकतात. वेळोवेळी आम्ही आंदोलन करत असतो, त्याला सुद्धा तुम्ही दाद द्यावी. तुम्ही इथं आलात त्याबद्दल सर्वांतर्फे, सर्व ओबीसी समाजातर्फे तुमचे अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि जे साखळी उपोषण सुरू आहे ते इथे आजपासून हा, ताय- तायवाड सर, हा तायवाड सर याबद्दल भाष्य करतील. आणि बाकी कोकण विभागामध्ये असो, बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे आंदोलन सुरू आहे, याच मागण्या घेऊन सुरू आहे. त्याबद्दल संपूर्ण भाष्य तायवाड सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, आपल्या सर्वांच्या समक्ष खुल्या पद्धतीने या ठिकाणी आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार चरणसिंगजी ठाकूर, डॉक्टर महात्मे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, दयाशंकर तिवारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय मंत्री महोदयांशी खुलेआम चर्चा झालेली आहे. म्हणजे लपून छपून कानात आम्ही दोघंही बोललेलो नाही आहे. आणि आपण ज्या चौदा मागण्या घेऊन हा संघर्ष करत होतो त्यापैकी त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की मंगळवारी पुन्हा एकदा मुंबईला चर्चा करून ज्या बारा मागण्या आहेत त्याचे शासन निर्णय एक महिन्याच्या आत आपल्याला देण्याचं जे आश्वासन दिलेलं आहे, मला इथे उपस्थित सर्व मान्यवरांवरती विश्वास आहे, कारण आतापर्यंतच्या प्रवासात त्यांनी जेव्हा जेव्हा आम्हाला शब्द दिला तो पाळलेला आहे आणि वेळेच्या आत शासन निर्णय आमच्या हाती मिळालेला आहे. ज्या दोन मागण्या आपल्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मंत्रिमंडळामध्ये आणल्या जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. आता उपसमिती सुद्धा झालेली आहे. त्या उपसमितीचे अध्यक्ष आपल्या नागपूरचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब आहेत, अतुल सावे साहेब त्याचे सदस्य आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा त्या ताकदीने उपसमितीमध्ये तो मुद्दा येईल, त्याच्यानंतर मंत्रिमंडळात येईल आणि त्यासुद्धा मागण्या आपल्या पूर्ण होतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन आज त्यांनी आपलं शिष्टमंडळ या ठिकाणी पाठविलं आणि शिष्टमंडळाने आमच्या चौदापैकी बारा मागण्या पूर्ण केल्यात, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आमचे या व्यतिरिक्त लातूर, वडीगोद्री, कल्याण, ठाणे, गोंदिया, भंडारा या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलकांना सुद्धा आम्ही आता आमचा मॅसेज देऊन त्यांना सुद्धा हे आंदोलन आम्ही थांबवायला सांगू. आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा ओबीसीवरती कुठल्याही प्रकारची गदा येईल, संकट येईल, तेव्हा एवढ्याच ताकदीने आपण उभे राहू आणि ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू या सर्व मान्यवरांच्या मदतीने, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि इथे नागपूरला सुरू असलेलं हे उपोषण आताच या ठिकाणी मान्य साहेब साहेबांच्या हस्ते आम्ही ते थांबवतो आणि महाराष्ट्रातील इतर ठिकाणी सुरू असलेलं आंदोलन सुद्धा थांबविण्याच्या सूचना आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना देतो. पुनश्च एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जो जी आर काढलेला आहे त्या जी आरमध्ये क्लिअर कट आहे की जो हैदराबादच्या गॅझेटमध्ये ज्यांचं नाव त्याच्यामध्ये त्यांनाच मिळणार आहे, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आरक्षणामध्ये ओबीसीला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही आहे. मी या ठिकाणी सर्व आमचे नेते, भाजपचे पण आमचे अध्यक्ष माननीय अध्यक्ष साहेब, आमचे ठाकूर साहेब असतील, आमचे प्रणय फुकेजी असतील, महात्मे साहेब आहेत आणि
तर मित्रांनो, आपण बघितलं ना, हा संपूर्ण कव्हरेज जे आहे मी तुम्हाला नागपूरच्या संविधान चौकामधून अ, दाखवत आहो. आणि अ, गेली तीस ऑगस्टपासून जे आप- उपोषण सुरू होतं, साखळी उपोषण जे सुरू होतं ओबीसी बांधवांचं, ते आज जे आहे संपलेलं आहे. अ, बारा अ, बारा मागण्या या, मान्य केलेल्या आहे असं मंत्री महोदयांनी या ठिकाणी आंदोलनस्थळी येऊन घोषणा केलेली आहे. तर नक्कीच अ, अ, आणि अशाच आम्ही बातम्या तुम्हाला देत राहू. तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.